ही घटना पाहून तुम्हालाही धक्का बसेल. बाप रे बाप, उशीखाली आढळला भला मोठा साप. वायरल व्हिडिओ पाहून तुम्हालाही धडकी भरेल. एका व्यक्तीच्या घरातील बेड उशीखाली साप आढळल्याने मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. यंदा मे महिन्यातच पावसाला सुरुवात झाली आहे. पावसाला पडायला लागल्याने बेडूक, साप असे प्राणी जमिनीबाहेर येत असल्याचे पाहायला मिळते. पावसाळ्यात सापाच्या बिळामध्ये पाणी शिरते, त्यामुळे ते बिळातून बाहेर येतात आणि त्यांच्या शरीराचे तापमान स्थिर ठेवण्यासाठी उबदार जागा शोधतात. नागरी वस्तीचे प्रमाण वाढल्याने अनेकांच्या घरात देखील साप दिसतात. नागपूरमध्ये एका बेडवर साप आढळल्याची माहिती समोर आली आहे. नागपूर शहरातील महाजनवाडी येथील जयस्वाल नगरमध्ये राहणारे पंकज कुरे यांच्या घराच्या बेडवर उशीखाली विषारी साप आढळला. प्रसंगावधान राखत त्यांनी त्यांनी सर्पमित्रांना कॉल करून बोलवून घेतले व सर्पमित्रांनी विषारी सापाला पकडले आणि एका प्लास्टिकच्या बरणीमध्ये ठेवले. संपूर्ण घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत आहे.